राधे राधे. आपण खूप घरात बायका असो पुरुष असो कामं करतो बाहेर घरात, पण आपण स्पेशली काही कुठल्याही अवयवांसाठी काही मेहनत घेत नाही. त्यामुळे मी जेव्हा काही वर्षापूर्वी ना असं योगा किंवा असं जे जे काय मला येतं ते लोकांकडे शेअर करायची, तर 25 ते 45 वर्षाच्या दरम्यानच्या बायका माझ्याकडे यायच्या ना, तर त्यांना हे पण जमायचं नाही. साधे मी डोळ्याचे व्यायाम करायला सांगायचे, हाताचे व्यायाम करायला सांगायची, पण त्यांनी आणि कोणीच म्हणजे त्यांना दोष देत नाही. आपण असं जोपर्यंत मुद्दामून बसत नाही, काही करत नाही, तोपर्यंत आपल्याला पण कुठे जमतं. त्यामुळे मी काही वर्षापूर्वी योगासनं हे सगळं शिकल्यामुळे मला थोडी आयडिया आहे. तर मी म्हटलं आपल्याला जे समजतं आहे, जे येतं आहे ते लोकांपर्यंत पोचवलं तर काय हरकत आहे. आणि मी काही महिने केलं आणि मग तिकडे ते जे रूम आम्हाला मिळाली होती तिथे पावसाने पाणी आलं आणि मग ते बंद झालं. तर मला सगळ्यांच्या मेसेज येतात, ताई तुम्ही परत चालू करा ना, आम्हाला इतकं शरीर हलकं आणि उत्साही वाटत होतं अख्खा दिवस. तर मी तुम्हाला थोडेसे हाताचे व्यायाम जे आपण कधी आयुष्यात केले नसतील, मला खात्री आहे. मी पण काय हे जेव्हा शिकले तेव्हा करायला लागले आणि खूप फरक पडतो, हात ॲक्टिव्ह होतात, आपण काही करत नाही स्वतःसाठी. म्हणून मी म्हणते स्वतःसाठी 10-15 मिनटं तरीच द्यायला पाहिजेत. तर ना अगदी सोपे सोपे व्यायाम आहेत. हे असं आहे बघा, हे असं 10-15 वेळा करायचं. हे आपण कुठे करतो, हे करा, खूप फरक पडतो. हात असे असे मागे करा 5-7 वेळा. हे एक 8-10 दिवस करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आपल्या सगळीकडे आपल्या हाताला वर, आपल्या पायावर हे आपले ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, ते कधीच प्रेस होत नाही. आपण हे असं कधी कुठलाही व्यायाम करत नाही. इवन असं करा, खूप फरक पडतो. एक 8-10 दिवस करून बघा, बसल्या बसल्या करा, TV बघताना करा, काही हरकत नाही, पण करा, अशी माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. खूप काही दिवसांनी आपले हात पण खूप छान हलके वाटतात, आपल्याला काही त्रास नाही असं जाणवतं. तर एक 10 दिवस रोज करायचं, TV बघताना करा, झोपल्या झोपल्या तुम्हाला एकदम आठवण झाली तर करा, कुठेही कधीही केला तरी ह्याला काही फरक पडत नाही, फायदाच होणार तुमचा, नुकसान होणार नाही. तर करून बघा. काल पूर्वाषाढा झालं, आज आपल्याला उत्तराषाढामध्ये काय काय आहे ते बघायचं. हे बघा, त्यांचे 4 चरण असतात, बरंच काय काय असतं, पण मी ढोबळ त्यांचं एकूण व्यक्तिमत्व, एकूण ते कसे असतात, त्यांचं काय एवढंच सांगते. तुम्हाला जर का त्याच्यामध्ये अगदी खोलात जायचं असेल तर नक्की एखाद्या चांगल्या ज्योतिषाला, हे मी प्रत्येक वेळेला म्हणते, कारण आजकाल सुळसुळाट झालेला आहे. जेव्हा ते खूप मोठे पैसे, खूप मोठं यज्ञ सांगतात तेव्हा जरा त्या वेळेला विचार करा, काय करायचं, आपण योग्य करतोय का, आणि मग जर तुम्हाला पटलं तर नक्की करा. पण केवळ कोणी सांगतं म्हणून असं तुम्ही एकदम आहारी जाऊ नका. पैसे मागितले की जरा सावधच राहा, कारण जे पैसे मागतात ते सगळे वाईट नसतात, पण का सगळे चांगले असतात असं पण नाही. त्यामुळे काळजीपूर्वक हा व्यवहार करा, तुमचा हार्ड अर्न मनी असतो म्हणून मी सांगते. उत्तराषाढाचे देवता असते विश्वदेव, आणखी त्यांचे हे असतं, सिम्बॉल असतं हत्तीचे दात, हस्तदंत. तर हत्तीचे दात कसे असतात, आपण म्हणतो ते खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे. तर थोडीशी ती माणसं अशीच असतात, आत एक बाहेर एक, म्हणजे जे आहे ते तुम्हाला कळत नाही त्यांच्या मनात काय चाललंय. पण त्यांचा प्राणी असतो नेवला, आणखीन पक्षी असतो मुर्गी. तर नेवला पक्षी, नेवला प्राणी कसा असतो, आज मोठ्यातल्या मोठ्या म्हणजे मुंगूस, मोठ्यातल्या मोठ्या सापाला सुद्धा तो हरवतो आणि त्यांच्याकडे हत्तीसारखी ताकद असते, तेव्हा ते अतिशय शूर असतात, आणखीन ताकदवर असतात आणि बुद्धिमान असतात नेवल्यासारखे. त्यांचा लकी नंबर 1 असतो आणि त्यांचा रंग कॉपर किंवा तांब्या टाईप असतो. एक लकी नंबर मी प्रत्येक video सांगते, त्याप्रमाणे 1 नंबर असलेला मोबाईल घ्या, 1 नंबर असलेलं घर, ज्यात आहे असं घर किंवा गाडी किंवा असं घ्या, म्हणजे लकी ठरतं, कळलं की नाही. आणि दुसरं म्हणजे हे तांत्रिक होऊ शकतात, पुजारी होऊ शकतात, वकील होऊ शकतात, जज होऊ शकतात, सायंटिस्ट होऊ शकतात, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जाऊ शकतात. ही लोकं बुद्धिमान असतात, कळलं, विनम्र असतात, विवेकी असतात, धार्मिक असतात आणि मधुर भाषी असतात, कळलं का. हे त्यांचे हे आणि यांचं झाड फणस असतं. तर यातल्या कुठलाही म्हणजे मुर्ग्याचा म्हणजे कोंबड्याचा फोटो किंवा हत्तीच्या हस्तिदंताचा फोटो तुम्ही लावा की तुमचं उत्तराषाढा हे नक्षत्र ॲक्टिवेट होतं. त्यामुळे ठेवायला काय हरकत आहे, आपण एवढे फोटो ठेवतो, त्यात हा एखादा जर हस्तिदंत काय वाईट नाही तर ठेवा आणि त्यांनी फायदा होत असेल तर. आणि लकी नंबर 1 मी सांगितलंच तुम्हाला. दुसरं आता पुढचं नक्षत्र आहे श्रवण नक्षत्र. श्रवण म्हणजे तुम्हाला कळतंच की त्याच्या नावावरनं की ऐकणे, हे मकर राशीत येतं. याचे ना 3 पाय म्हणजे किंवा त्रिशूळ असं त्यांचं ते किंवा तीर असे 2-3 प्रकारचे त्यांचे सिम्बॉल असतात. त्यांचा देव असतो विष्णू असतो, त्यांचं पक्षी प्राणी असतो माकडी, आणखीन पक्षी असतो तीतर. मेरा नाम जोकरमधलं ते गाणं आहे ना, तीतर के दो आगे तीतर, तीतर के दो पीछे तीतर, आगे तीतर पीछे तीतर, बोलो कितने तीतर, तो तीतर. कळलं की नाही? आणि ते लोक ऐकण्यात फार चांगले असतात, म्हणजे ते बोलण्यात सुद्धा खूप चांगले असतात. कळलं की नाही? आणि ह्याच्यात एक थोडंसं मला एक्स्ट्रा माहिती अशी द्यायची की उत्तराषाढा आणखीन श्रवण ह्याच्यामध्ये जो थोडासा पिरियड असतो तो आत्ताचं नवीन जे नक्षत्र आता म्हणतायत अभिजित नक्षत्र 28वं, ते ह्या ह्याच्यात असतं. आणि ह्या पिरियडमध्ये जन्म घेतलेली जी मुलं असतात ती अत्यंत चांगली, अत्यंत लकी असतात, खूप चांगलं त्यांचं होतं. मुळात श्रवण नक्षत्र हे अत्यंत चांगलं नक्षत्र आहे. त्यातून जर का अभिजित नक्षत्रामध्ये जर का एखादं मूल जन्माला आलं तर ते फारच लकी असतं, छान असतं, त्याचं सगळं लाईफ चांगलं जातं. कळलं की नाही? हे रजस गुणांचे आहेत. ह्यांचा लकी रंग ना असा हलका निळा असतो. कळलं की नाही? आणखीन म्हणूनच ह्यांच्या श्रवण असल्यामुळे असं म्हणतात की अतिशय म्हणजे ऐकायचं सगळ्यांचं आणि मग ऐकावे जनाचे करावे मनाचे. त्यामुळे खूप ते चांगले असतात, हुशार असतात, बोलण्यात खूप तरबेज असतात. ह्यांचे जे पुरुष असतात ते दिसायला हँडसम असतात, पण थोडे उंचीने कमी असतात. आणि ह्यांच्या ह्याच्यात ज्या बायका असतात त्या उंच आणि बारीक असतात. कळलं की नाही? आता ह्यांचे कशात जास्त आहे की ऑफकोर्स श्रवण असल्यामुळे भाषा म्हणजे वेगवेगळ्या फॉरेन लँग्वेज किंवा आपल्या पण भाषा या अत्यंत उत्तम ते बोलतात. संगीतकार किंवा गायक होतात, न्यूज रीडर होतात, ट्रॅव्हल एजंट, जिथे बोलण्याचं काम आहे तिथे सगळं होतं. अल्ट्रासाऊंडमध्ये त्यांची गती चांगली असते. तर अशा प्रकारे हे श्रवण नक्षत्र आहे. हे अत्यंत चांगलं नक्षत्र आहे आणि त्याच्यामधलं अभिजित नक्षत्राबद्दल मी सांगितलं. आता धनिष्ठा म्हणजे ढोलक मृदंग हे त्याचं सिम्बॉल आहे. हे अष्टवसू नावाचं देव आहे. आणखीन त्यांच्यामध्ये धैर्य असतं किंवा उदारता असते, स्वतःमध्ये सामावून सगळ्यांना घेण्याची ताकद असते. आणि त्यांचे साधारण काय आधिपत्य असतं तर गुडघे, हाडे हे जे असतात ना ह्याच्यावर त्यांचं आधिपत्य असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपण जरा लक्ष द्यायचं की त्याला त्रास होतो का ह्या सगळ्या अवयवांना. आणि ह्यांचा लकी नंबर असतो 9. आणखीन ह्यांचा रंग असतो लाईट ग्रे किंवा सिल्वर कलर ह्यांचा लकी आणि नंबर 9 असतो, कळलं की नाही. आणि हेच काय ढोलक वाजवणारे, कारण ढोलकच त्याचं सिम्बॉल असल्यामुळे ढोलक वाजवणारे असतात, स्पोर्ट्समॅन असतात, इस्टेट एजंट असतात, गायक असतात. आणि हे कसे असतात तर मेहनती असतात, साहसी असतात, समाजात त्यांना मान असतो, सगळी कामं चांगल्या प्रकारे करतात. आणि मी तुम्हाला उत्तराषाढाचं सांगितलं का ते लोक कसे असतात? जर सांगितलं नसेल तर सॉरी, मी परत सांगते. ते लोक मधुरभाषी असतात, विवेकी असतात, धार्मिक असतात आणि बुद्धिमान असतात. हे उत्तराषाढाचं बहुतेक मी सांगायची विसरले, म्हणून मी परत सांगते. आणि आता शेवटचं म्हणजे ह्या ह्याच्यातलं शेवटचं शतभिषा. शतभिषा म्हणजे 100 ताऱ्यांचा समूह. म्हणजेच हे जरी समूह 100 असले तरी वेळेला ते एक होऊन राहतात. कधी काही झालं, काही प्रॉब्लेम आला काही, तेव्हा ते एकी हा त्यांचा गुण आहे. त्यांची प्राणी असतो घोडी, पक्षी असतो कोयल आणि वृक्ष असतो कदंब. कळलं? ह्याचं राहू आहे, त्याचं मेन राहूचं आधिपत्य असतं. वरुण देव असतो ह्यांचा, त्यामुळे. आणि हे लोक राहू असल्यामुळे त्यांना परत मी सांगते की हे शिर असतं, धड नसतं, त्यामुळे डोक्याची कामं ती फार चांगली करतात, शरीराची कामं कमी, म्हणजे थोडे हे लोक आळशी असतात. यांचा लकी आकडा 4 असतो आणि त्यांचा रंग हिरवा किंवा निळा असतो. लकी नंबर 4. त्यांचे गुडघे, पायामध्ये जास्त त्यांचं आधिपत्य असतं, त्यामुळे हे जरा जपायचं, कळलं की नाही. आणि हे औषधी काम करणारे असतात, कारण काही वेळेला ना हे शतभिषा नक्षत्राचं काही जण 100 प्रकारच्या औषधाचं पण सिम्बॉल करतात. त्यामुळे हे लोक डॉक्टर, सर्जन, औषधाची जी जी कामं असतात ती, किंवा एअरफोर्स, एअरलाईनमध्ये असतात, डॉक्टर होऊ शकतात, अंतरिक्षामध्ये खूप काम करू शकतात चांगले. ही लोकं स्वभावाला कशी असतात तर बुद्धिमान, चलाख असतात, साहसी असतात, दृढनिश्चयी असतात, न्यायप्रिय असतात आणि सत्यप्रिय असतात. तर अशा प्रकारे आपण आज पण 4 नक्षत्रांचं हे केलं. आता मला वाटतं पुढच्या वेळेला शेवटची 4 होतील आणि मग आपलं नक्षत्रांचं ते काही थोडंफार मी माहिती दिली ती तुम्ही गोड मानून घेतलीत त्याबद्दल खूप खूप आभार. मी जस्ट शिकते आहे, माझा अभ्यास चालू आहे, त्यात थोडंसं तुम्हाला मी जमेल तेवढं माहिती देते. राधे राधे.